पहा, अगदी छान आणि कली वाईज काम केलेली डिझाईन तुम्हाला मिळते. लगभग लगभग आम्ही 6000 पीस विकून गेलेले तशा पद्धतीचा हा कलेक्शन आहे. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, स्लीव पण तुम्हाला अगदी भारी मिळणार आहे. छान कपडा, डिझाईन, कपड्याची आणि क्वालिटीची गॅरंटी येणार आहे. लाईव्ह कस्टमर परचेस करत आहे आणि कलेक्शनही तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने उघडून दाखवता, कलेक्शन कशा पद्धतीने ते सिलेक्शन करतात ते पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशन खूप मोठी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि खूप प्रकारचे कपडे डेव्हलपमेंट करतात, स्वतः बनवतात, घडवतात. म्हणून स्वस्त आणि चांगलं जर तुम्हाला दुकानामध्ये मेंटेन करायचं असेल तर या आणि पूर्ण कलेक्शन पहा. Surat ला या, Raghukul Textile Market, कमेला दरवाजा, Ring Road, Surat. Sir, आता मी तुम्हाला दाखवणार आहे अजमेरा फॅशनचे काही नवीन सॅम्पल जे आता ट्रेंडिंगमध्ये चालत आहे, खूप डिमांडेड प्रॉडक्ट झालेले आहेत. ते प्रॉडक्ट म्हणजे अनारकली स्टाईलमध्ये जी आता फॅशन चालत आहे ते का चालत आहे तेही मी सांगत इच्छिते की आता जो अनारकली जो आहे पॅटर्न जो आहे खूप जुना आहे, बट आता काही नवीन लुकमध्ये येते. म्हणजे पहिला प्लेन असायचा, आता त्याच्यामध्ये प्रिंट वगैरे डिफरंट स्टाईलमध्ये येते, व्हेरिएशन येते त्याच्यामध्ये आणि तशा पद्धतीचं कलेक्शन महिला पसंत करते. त्याचं मुख्य कारण आहे की वन पीस सुद्धा ते तशा पद्धतीने घालत आहे. तर असे कलेक्शन तुम्ही मेंटेन केले तर कस्टमर तुमचे बनणार आणि कस्टमर दोन आले तर चॅनल लवकरात लवकर घेऊन येणार. चला जाऊया कलेक्शन पाशी. तर सर्वात अगोदर अनारकली स्टाईलमध्ये तुम्हाला डिझाईन आणि पॅटर्न तुमच्या जवळ आहे. हे पहा, अगदी छान आणि कली वाईज काम केलेली डिझाईन तुम्हाला मिळते. आणि इथे तुम्ही नेकची डिझाईन पाहणार तर अगदी भारी सिंपल सोबर गोटापट्टीची लेस मिळते. त्याच्यानंतर आता हा जो कलेक्शन आहे खूप फेमस झालेला आहे, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर खूप लोक घालत आहे. तसे पद्धतीचे कलेक्शन होलसेलमध्ये नाही, डायरेक्टली फॅक्टरीमधनं घ्यायचं असेल तर कमी कमी दरामध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळून जाणार आहे. 3 पीसचा हा कॉम्बो राहणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बॉटम पण मिळणार आहे आणि कुर्ता जे आपल्या पैठणी साडी असते ना तशा पद्धतीचा हा लुक येतो, तशा पद्धतीचे हे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. सिल्कचा कपडा राहणार आहे, सिंपल सोबर पण एकदम छान एलिगंट लुक क्रिएट करते. तर तसे कलेक्शन तुम्ही मेंटेन करा. ह्या बाजूला कस्टमर आलेले आहे, पर्चेसिंग करत आहे, सेल्स पर्सन पर्टिक्युलर सर्व कलेक्शन दाखवत आहे. कोणते कलेक्शन तुम्ही घ्यावा, किती मार्जिनमध्ये सेल करू शकता, किती प्रमाणामध्ये विक्री करू शकता, ही संपूर्ण माहिती आमच्या इकडनं देत असतात. म्हणून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस ग्रो करू शकता. मित्रांनो, एक लक्षात घ्या का जंगलमध्ये सर्वात जास्त म्हणजे सर्वात म्हणजे वजनदार म्हणजे कोणता प्राणी आहे जो चांगला म्हणजे आहे त्याला म्हणलं जातं आपण हाती म्हणलं जातं. तशाच पद्धतीने कोणता असा प्राणी आहे जंगलामध्ये जो खूप चतुर आहे, होशियार आहे, त्याला लोमडी म्हणली जात असते आपण. आणि कोणता असा प्राणी आहे जो खूप उंच आहे, खूप म्हणजे खूप उंच आहे, त्याला म्हणलं जातं जिराफ. आणि मी तुम्हाला सांगते जंगलाचा जो राजा आहे तो आहे तो शेर. तर शेरच्या मध्ये जी अनुभव किंवा त्याच्यामध्ये जी खासियत आहे ना ती स्वतःच्या आतमध्ये आहे. त्याला काही करायचंय का, हा आता जर मी त्या प्राणीला नाही मारणार तर तो प्राणी मला खाणार, तर तो प्रयत्न करत असतो का मी त्याला मारू, म्हणून त्याचा प्रयत्न प्रयत्न केल्यावर त्याच्यामध्ये राजा बनायची एक अपॉर्च्युनिटी येऊन गेलेली आहे. कारण की मित्रांनो आपला विश्वासच आपल्याला पुढे घेऊन जात असतो. तशाच पद्धतीचं आपणही प्रयत्न करावं. कोणतीही वस्तू गरजेचं नाहीये. काही वेळेस असं असतं आम्ही शिक्षण नाही केलं, आम्हाला काही येत नाही, आम्ही कसं करणार, किंवा काही असं पण असतं Surat ला जायचं म्हणजे का काय समजत नाही का, त्या भानगडीत आपल्याला पडायचं नाहीये, किंवा काही असेही प्रश्न असतात का खूप मोठा आहे शहर, नाही जात आहे जमत, राहू दे, आपल्याला येत नाही येत नाही तर काय करायचं, काही गरज नाही, राहू दे, दोन भाकरी कमी खाऊ पण तेवढ्यामध्येच राहू. तशा पद्धतीने जीवन जगत नाही मित्रांनो. काही ना काही नवीन करायला लागेल आणि तसेच विचाराने तुम्ही करू शकता, हे लक्षात ठेवा. तुमचे विचारच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आणि तशाच पद्धतीने जर तुम्ही काम करायचा विचार केलेला आहे तर या अजमेरा फॅशनला आरामात येऊन संपूर्ण कलेक्शन तुम्ही पाहू शकता, डिझाईन पाहू शकता. त्याच्यानंतर मार्जिन ही तुम्हाला ह्या प्रॉडक्टमध्ये किती मार्जिन घ्यायची, किती प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता ते सुद्धा इकडनं सांगले जात असतं. मग तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज होत नाहीये. फक्त एक पाऊल उचला. तुमचा पाऊल जोपर्यंत तुम्ही नाही उचलणार तोपर्यंत कोणी साथ नाही देणार, हे लक्षात घ्या. तुम्ही चार पाऊल दाखवले ना तेव्हाच लोक सांगणार का हा ती व्यक्ती तशा पद्धतीने विक्री करतायत किंवा ती व्यक्ती तशा पद्धतीने पुढे जाते. तर तुमचा हा विश्वास तुम्हाला पुढे घेऊन जाणार. तर नक्की तुम्ही या भेटा, संपूर्ण कलेक्शन पहा, त्याच्यानंतर विश्वासाने स्वतःचा व्यवसाय सुरू करा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे अनारकली स्टाईल मध्ये ही जी डिझाईन आहे, लगभग लगभग आम्ही 6000 पीस विकून गेलेले तशा पद्धतीचा कलेक्शन आहे. कारण की ब्लॅक कलर हेवी कलर असतो, खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतो, तसे कलेक्शन आमच्या जवळ आहे. आणि अनारकली स्टाईल जी आताचे ट्रेंडच्या अकॉर्डिंग आहे ते कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने सिंपल सोबर रियॉन फॅब्रिकमध्ये खाली तुम्ही पाहणार ना तर प्रिंट पण अगदी भारी मिळणार आहे. आणि इथे तुम्ही पाहणार तर टू टोन मध्ये तुम्हाला प्रिंट मिळते, व्हाईट आणि इथे हे म्हणजे स्काय ब्लू आणि त्याच्यावर नेव्ही ब्लू कलरचा जो टचअप दिलेला आहे अगदी भारी. आणि असे कलेक्शन लेटेस्ट कलेक्शन असतात मित्रांनो. या बाजूला तुम्ही बघणार तर तुम्हाला इथे खूप चांगल्या प्रमाणामध्ये एम्ब्रॉयडरीचा टचअप सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहे टू पीसचा कॉन्सेप्ट, दुपट्टा मिळणार आहे. म्हणजे हा दुपट्टा ह्याच्यासाठी दिला जात असतो, तुम्ही वन पीस म्हणूनही वेअर करू शकता आणि टू पीस केल्यावर तर अगदी सुंदर, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. ह्याच्यानंतर चिकनकारीमध्ये अनारकली कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवते. हे पाच स्लीव पण तुम्हाला अगदी भारी मिळणार आहे, छान कपडा, डिझाईन, कपड्याची आणि क्वालिटीची गॅरंटी येणार आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहे जी स्टार्टिंग रेंज आहे अजमेरा फॅशनची 78 रुपीजची कुर्ती. हो मित्रांनो, 78 रुपीजमध्ये स्टिचिंग नाही होते, तुम्हाला परफेक्टली फर्मासोबत कपडा देते. आणि हे जे पूर्ण डिझाईन आहेत हे पहा, चायनीज कॉलरमध्ये मिळत आहे. ऑफिसमध्ये किंवा घरात ना किंवा गावाचे जे लोक असतात ना हे कलेक्शन घालायला खूप पसंत करतात.
कारण की स्वस्त पण मिळतो आणि घालायला सोपं पण जातो. म्हणजे सिंपल सोबर आणि लुक आपला चांगला आहे तशा पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जातो, तर तुम्ही कलर ऑप्शन कस्टमरला दाखवू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. असेच कलेक्शन तुम्हाला जर अजून बघायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, हे संपूर्ण कलेक्शन जे आहेत ना ते 79चं दाखवलेलं. हे जे कलेक्शन आहे हे कुर्ती पर्टिक्युलर ह्या कुर्ती 79 पासून सुरू होऊन जात असते. आणि जर तुम्हाला 49ची कुर्ती पाहिजे असेल, ते आता सध्या फॅक्टरीमध्ये बनत आहे, तर ते कलेक्शन लवकरात लवकर अपडेट होईल. तर तसे कलेक्शन पाहिजे असेल तुम्ही Call किंवा मेसेज करा, संपूर्ण माहिती घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक 2 पीस 3 पीसचा कॉन्सेप्ट दाखवणार आहे. हे पहा, इथे तुम्ही काम पाहू शकता, अगदी भारी तुम्हाला काम मिळते आणि छान लाइनिंग मध्ये ही कुर्ती राहणार आहे. तुम्हाला अनारकलीमध्ये दाखवलं तशा पद्धतीचे चिकनकारीमध्ये, सिकोरस्की डायमंडमध्ये, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये किंवा तुम्हाला रिओन फॅब्रिक जॉर्जेटमध्ये किंवा सिफॉन कोणत्याही कपड्यामध्ये पाहिजे असेल ते तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. भरपूर कलेक्शन आहे आणि लाईव्ह कस्टमर परचेस करत आहे आणि कलेक्शनही तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने उघडून दाखवता, कलेक्शन कशा पद्धतीने ते सिलेक्शन करतात ते पाहू शकता.
कोई सा भी बंडल लेंगे ना, कोई सा भी साइज एक ही रहेगा, कलर डिजाइन।
डिझाईन कसे असतात, कलर कोणते असतात ते संपूर्ण माहिती दिली जात असते. आणि या बाजूला तुम्ही बघणार त्यांना सुद्धा अनारकलीची डिझाईन दाखवली जाते.
साइज छोटा
हे पहा, अगदी छान कलेक्शन आता अरायवल झालेले आहेत.
ले जाइएगा, बड़े को छोटा कर लेंगे।
आता लेटेस्ट फॅशन आहे, फॅशन अकॉर्डिंग जर तुम्हाला असे कलेक्शनचं माल तुम्हाला हवं तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती आणि स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.
इसलिए।